श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य 6 सप्टेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज नशिबाची साथ तुमच्या बाजूने असेल का? आजचा दिवस तुमच्यासाठी कोणती नवीन वळणे घेऊन येणार? कोणाच्या नशिबात नवीन सुरुवात होणार? ग्रह नक्षत्रांची मांडणी कोणासाठी यशाची दारे उघडणार? यासाठी जाणून घेऊ आजचे राशीभविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, मानसिक स्वास्थ्य जपावे. जोडीदाराशी प्रेमळपणे वागाल. कोणावरही अतिविश्वास ठेवू नका. चार चौघात तुमची वाहवा होईल. पित्तविकाराचा त्रास जाणवेल. क्षुल्लक मतभेदाकडे दुर्लक्ष करा. उत्तम कार्यशैली वापराल. मित्रांची योग्य पारख करा. इच्छेविरुद्ध प्रवास करावा लागू शकतो. वृषभ, शेअर्समध्ये गुंतवणूक करा. अचानक धनलाभाची शक्यता. अति तिखट पदार्थ खाऊ नका. जोडीदाराच्या सहवासातील आनंद घ्याल. मित्रांच्या भेटीचे योग येतील. जुनी येणी वसूल होतील. रोखीचे व्यवहार सावधानतेने करा. राजकीय सहकार्य लाभू शकते. विरोधक पराभूत होतील. मिथुन, प्रलोभनाला भुलू नका. लोकप्रियतेत वाढ होईल. कामावरून लक्ष उडू देऊ नका. द्विधा मनस्थितीत निर्णय घेऊ नका. स्त्रियांच्या सहवासात रमाल. अगळपगळ बोलू नका. संमिश्र घटनांचा दिवस. कामाच्या ठिकाणी मान मिळेल. कामाचा जोर कायम ठेवावा. जोडीदाराचे मत मान्य करावे लागेल. कर्क, नातेवाईकांशी दुरावा वाढू शकतो. उत्तम निद्रासौख्य लाभेल. अतिश्रमाचा ताण जाणवेल. नवीन संधीकडे लक्ष ठेवा. प्रेम प्रकरणात पुढाकार घ्याल. जुन्या मित्रांशी आशादायक संवाद घडेल. कौटुंबिक खर्च जपून करावा. आत्मविश्वास वाढीस लागेल. घेतलेला निर्णय कायम ठेवा. सिंह, अधिकारी व्यक्तींची भेट होण्याची शक्यता. कौटुंबिक वातावरणात रमून जाल. हवी असलेल्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. जुनी उधारी वसूल होईल. मिळकतीत वाढ होईल. एकंदर व्यवहाराचा आढावा घ्यावा.
व्यावहारिक बाबतीत सर्व गोष्टी तपासून पहा. कठीण कामे सुलभतेने करू शकाल. कन्या. बोलण्यात माधुर्य कायम ठेवा. कचेरीची कामे मार्गी लागतील. प्रयत्नात कसूर करू नका. नवीन कार्याला चांगला दिवस. दिवसभर मन प्रसन्न राहील, पण त्यातून समाधान मिळेल. घरामध्ये वेळ खर्च होईल. जोडीदाराचे उत्तम सहकार्य मिळेल. वैवाहिक जीवन आनंददायी असेल. तूळ. व्यापारी वर्गाला प्रगतिकारक दिवस. अडथळ्यांची शर्यत पार कराल. आपण ठरवलेल्या गोष्टी मार्गी लागतील. बोलण्यातून तुमचे चातुर्य दाखवाल. आर्थिक व्यवहार विचारपूर्वक कराल. मित्रांशी होणारे गैरसमज टाळावेत. घरगुती कामात अधिक वेळ जाईल. एककल्ली विचार करू नका. गैरसमजुतीतून वाद वाढू शकतो. वृश्चिक. योग्य संधीची वाट पाहावी. अतिउत्साह दाखवायला जाऊ नका. उष्णतेचे त्रास संभवतात. शांतपणे गोष्टी हाताळाव्यात. जोडीदाराशी मनमोकळा संवाद साधाल. क्षुल्लक गोष्टी नजरेआड करा. जुन्या विचारांना चिकटून राहू नका. तिखट शब्दांचा वापर टाळा. आरोग्याची काळजी घ्या. भावंडांशी मतभेद टाळावेत. धनु. जोडीदाराचा प्रेमळ सहवास लाभेल. गरज नसेल तर प्रवास टाळावा. धार्मिक भावना वाढीस लागेल. कमिशनच्या कामातून चांगली कमाई होईल. नोकरीत सांभाळून निर्णय घ्या. मुलांच्या आनंदात आनंद मानाल. अनाठायी खर्च होण्याची शक्यता. सौंदर्य प्रसाधने खरेदी केली जातील. मकर. लहरीपणे वागू नये. आपलेच म्हणणे खरे कराल. अनपेक्षित बदल दिसून येतील. कामाच्या ठिकाणी चांगले वातावरण लाभेल. मागचा पुढचा विचार करून निर्णय घ्यावेत. अधिकाराचा उत्तम वापर करता येईल. डोकेदुखीचा त्रास संभवतो. बोलताना सारासार विचार करावा. खर्चावर नियंत्रण ठेवा. कुंभ. प्रतिकूलतेतून मार्ग काढता येईल. पारमार्थिक मदत कराल. योग्य चालाखी दाखवून कामे कराल. दिवसभर कार्यरत राहाल. जोडीदाराचा सुस्वभावीपणा दिसून येईल. घरगुती प्रश्न चर्चेने हाताळावेत. स्त्रियांनी आरोग्याची काळजी घ्यावी. कौटुंबिक वातावरण खेळकर राहील. आर्थिक मिळकत सुधारेल. मीन.
मनाची चंचलता कमी करावी. चहाडखोर व्यक्तींपासून दूर राहावे. मनातील इच्छा पूर्ण होईल. खाण्यापिण्याची पथ्ये पाळावीत. अधिक ऊर्जेने कामे कराल. तुमच्या स्वभावावर लोक खुश होतील. लोकांच्या ओळखीचा फायदा होईल. नवीन ओळख वाढवताना सावध राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.